आणि आज जरी माझ्या हातामध्ये काही नसलं देण्यासारखं तरी हीच तर खरी शिवसेना आहे जे शिवसेना प्रमुख बोलले होते ते आता आपल्याला राजकारणात करायचंय नोकऱ्या मागणारे होऊ नका नोकऱ्या देणारे व्हा पद मागणारे होऊ नका पद देणारे व्हा कारण यांचं आयुष्य जे आहे मेंद्यांचं अरे काजवा जरी एवढा असला तरी स्वयंप्रकाशित असतो हे स्वयंप्रकाशित कुठे यांच्यात तिकडनं टॉर्च मारता तोपऱ्याने दिसत आहेत दिल्लीतनं टॉर्च बंद झाला ता की अंधारात कुठे जातील कळत नाहीत आणि मग त्यांच्या जे गेलेले आहेत त्या काळोखात काय चेंगरा चेंगरी होईल काय कळणार नाहीये यांचं भवितव्य फार बिकट आहे त्यांना बाकी म्हणजे मी म्हणतो ना की पुण्यामध्ये तो कुठला आता एक तो रोग पसरतोय जीबीएस बरोबर ना कशामुळे पसरतोय दूषित पाणी कोण जबाबदार उत्तर द्यायला कोण आहे महापालिका आहे महापालिका विसर्जित झाले महापौर नाहीये तुम्ही जे काय मागे म्हणायचं स्टँडिंग की अंडरस्टँडिंग आहोत तुमच्याकडेच ती पुणे महापालिका होती भाजपकडेच होती मग जा तुम्ही